जावळी तालुक्यात 80% पेरण्या झाल्याच नसल्यानं ओला दुष्काळ जाहीर करा, आम्ही जावळीकर चळवळीची मागणी. मे महिन्यापासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे जावळी तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून अद्यापही 80% पेरण्या होऊ शकलेल्या नाहीयेत. त्यामुळे शेतकरी संकटात सापडले असून प्रशासनानं तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी आम्ही जावळीकर चळवळीच्या वतीनं माननीय तहसीलदार जावळी यांना दिलेल्या निवेदनात करण्यात आली आहे. सदर निवेदनाच्या प्रती माननीय श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रराजे भोसले, माननीय जिल्हाधिकारी सातारा यांनाही देण्यात आल्या आहेत. जावळी तालुक्यात यंदा पावसाचं आगमन वेळेआधी मे महिन्याच्या मध्यंतरीत झाले. सलग पडणाऱ्या पावसामुळे शेतीची मशागतही यावर्षी शेतकरी वर्गाला करता आलेली नाहीये. मशागतच झाली नसल्यानं व सततच्या पावसानं थोडीही उसंत न घेतल्यानं अद्यापही पेरण्या करता आलेल्या नाहीत. विशेषतः मोरावळे ते बोंडारवाडी, धनकवडी ते भामगर आणि कोयना व करहर विभागातील अनेक गावात यावर्षी कडधान्य, भुईमूग, सोयाबीन आणि भात पिकांच्या पेरण्या झालेल्या नाहीत. शेतकऱ्यांनी भाताचे तरवे टाकले, पण 20% शेतकऱ्यांची रोपे अल्प प्रमाणात उगवली आहेत, तर 80% भाताचं बी कुजून गेल्यानं भात लावणी वाचून शेती पडून राहणार असल्यानं शेतकरी हवालदिल झाले आहेत. अनेक शेतकऱ्यांनी बियाणं खरेदी व खते यांची खरेदी उसनवारी व उधारीवर केली, पण पावसानं ती वाया गेली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या समोर अस्मानी संकट उभं राहिलंय. जावळी तालुक्याची भौगोलिक रचना पाहता महाबळेश्वरच्या जवळ असलेल्या डोंगर रांगातील या गावात नेहमीच पावसाचं प्रमाण अधिक असतं, पण यावर्षी मात्र मे महिन्यापासून सलग पडणाऱ्या पावसामुळे अद्यापही पेरण्या झाल्या नसल्यानं या भागातील शेतकरी अडचणीत आला आहे. पूर आला, अतिवृष्टी झाली, शेतीचं नुकसान झाले तर पंचनामे होतात, पण यावर्षी संततधार पावसामुळे पेरण्याच झालेल्या नाहीत. त्यामुळे वरील निकष न पाहता माननीय तहसीलदार यांनी महसूल विभागाच्या व कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांमार्फत या विभागातील प्रत्येक गावातील शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून सरकारकडे याचा तातडीनं अहवाल पाठवावा असं आवाहन प्रत्यक्ष भेटून आम्ही जावळीकर चळवळीच्या माध्यमातून विलासबाबा जवळ, राजेंद्र जाधव, शांताराम कदम, सुरेश पार्टे, भास्कर धनावडे, मारुती चिकणे, सचिन करंजेकर, अरुण जवळ, प्रकाश सुतार, सुरेश कदम, आनंदा परिहार, शरद देशमुख यांनी निवेदनाद्वारे केली आहे. सततच्या पावसानं यावर्षी पूर्ण खरीपाचा हंगामच वाया गेला असून कडधान्य, सोयाबीन विकून शेतकरी वर्ग दिवाळीचा सण साजरा करत असतो. पण यावर्षी सरकारनं मदत केली नाही तर शेतकऱ्यांना दिवाळीऐवजी शिमगा करण्याची वेळ येणार असल्यानं सरकारनं गांभीर्यपूर्वक विचार करून शेतकऱ्यांना त्वरित मदत करावी ही विनंती.
झालेल्या नाही, म्हणजे सोयाबीन नाही, कडधान्य नाही आणि भात जरी टाकला असलं लोकांनी तरी ते कुजून गेलेले आहे. त्यामुळे तुम्ही शासनापर्यंत आमच्या भावना कळवाव्यात. नाही तर काय, दरवर्षी कडधान्य विकून लोक दिवाळी साजरी करायची, पण यावर्षी दिवाळीऐवजी लोकांना शिमगाच करावा लागेल सरकारनं मदत केली नाही तर. त्यामुळं सरकारनं मदत करावी अशा पद्धतीचा अहवाल आपल्याकडनं जावा अशी आमची विनंती. धन्यवाद.